सोलापुरातील सराईत गुन्हेगार मजहर जब्बार कोरबू याला सोलापूर शहर आणि उर्वरित जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
सोलापुरातील सराईत गुन्हेगार मजहर जब्बार कोरबू, वय तेहतीस, राहणार कुर्बान हुसेन नगर, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार चौदा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा आणि मारामारी करणं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, घातक शस्त्रे जवळ बाळगून दहशत निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी मजहर कोरबू याला सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केलं, अशी माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक एन एस कानडे यांनी दिली.